डेली ब्लॉगमध्ये सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. आणि आज महाळानिमित्त गब्ब्याने त्याची नेहमीप्रमाणे करामत दाखवलीच, ते तुम्हाला व्हिडिओच्या मध्यात कळेलच. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की महाळाच्या निमित्त आपण पूर्वजांसाठी naived ठेवतो आणि तेच आम्ही करत होतो. आणि परंपरेप्रमाणे कावळ्यांना नैवेद्यांचा स्पर्श व्हावा म्हणून आम्ही वाट बघत होतो गच्चीवर. आणि दोन कावळे हे आधीच गच्चीवर येऊन बसले होते. खरंच हे आश्चर्यकारक होतं, कारण आजकालची जी आमची जी पिढी आहे तर त्या सर्व रूढी परंपरावरती प्रश्न करते. परंतु ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्हाला विचार करायला भाग पडतात. असो. आणि naived ठेवून आम्ही वाट पाहत असताना गब्ब्याला जबरदस्ती का होईना नैवेद्याचे पाया पडायला लावलो, पण गब्ब्याने त्याची करामत दाखवत त्या थेट कावळ्यांच्या तो अंगावर गेला आणि त्यांना पळवून लावलं. त्या क्षणी सगळेच थोडेसे आश्चर्यचकित झाले होते, परंतु असो, त्याचा स्वभाव एका लहान लेकरासारखा आहे आणि आम्ही सगळे त्याला एका लहान लेकरासारखं ट्रीट करतो, त्यामुळे कुणीही त्याच्यावर काही रागाला आलं नाही. परंतु ते नैवेद्याचा नैवेद्याला कावळ्याचा स्पर्श व्हावा म्हणून आम्ही नंतर गब्ब्याला खाली आणलं आणि आम्ही सगळे पूर्वजांना म्हणजे त्यांच्यासमोर naived ठेवून, ताट ठेवून आम्ही सगळे मिळून जेवायला बसलो आणि गब्ब्यालाही त्याला आवडणारी खीर पुरणपोळी प्रेमाने हाताने खाऊ घातली. अशा श्रद्धा आणि प्रेमाच्या वातावरणात आमचा महाळ विशेष झाला. आणि अशाच प्रकारे गब्ब्याच्या करामती दररोज पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा आमचा पहिला लाँग व्हिडिओ होता, तर याला भरभरून सपोर्ट करा. धन्यवाद.